शेतकरी मित्रांनो, आताच्या क्षणाची मोठी बातमी. आठवडाभर राज्यात अवकाळी पावसाचा इशारा. हवामान अभ्यासक माणिकराव खुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात पुढील एक आठवडा अवकाळी पावसाचे वातावरण राहणार आहे. या दरम्यान भाग बदलत काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह देखील पाऊस होणार आहे. 26 एप्रिलपर्यंत राज्यात अवकाळीचे सावट कायम राहील, असे हवामान अभ्यासक माणिकराव खुळे यांनी सांगितले आहे. विदर्भ, मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात या दरम्यान ढगाळ वातावरण तसेच रात्री दरम्यान वादळी वारे आणि काही भागात भाग बदलत पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. राज्यातील एकंदरीत वातावरण 26 एप्रिलपर्यंत खराब राहील. दिवसाला गरम उष्णता वाढलेली असेल आणि रात्रीला ढगाळ वातावरण निर्माण होईल. काही भागात वादळी वारे देखील वाहिलेले पाहायला मिळतील. तसेच 26 एप्रिलपर्यंत बऱ्याच भागांमध्ये अधूनमधून अवकाळी पाऊस देखील होईल. तरी सर्व शेतकरी बांधवांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि आपल्याबरोबरच ही महत्त्वपूर्ण माहिती इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.